नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुमच्या घरात सतत आजारपण चालू आहे का? सततचे होणारे छोटे मोठे अपघात, रोज होणारी भांडणं, तसेच संतानप्राप्तीसाठी येणाऱ्या काही अडचणी, शेजाऱ्यांचा त्रास, कुठल्याच कामात तुम्हाला यश न मिळणं, सतत अपयशाला सामोरं जावं लागणं, कोणत्याही गोष्टीवरून घरात वाद विवाद, भांडणे, कलह होत राहणं, हे जर सतत तुमच्या घरात चालू असेल, तुमच्या बाबतीत होत असेल तर याच्यावर एकमेव पर्याय तो आहे दुर्गा सप्तशती पाठ. दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही केव्हाही म्हणू शकता, पण मंगळवार आणि शुक्रवार ही आई भगवतीची म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करण्याचा सर्वोत्तम दिवस. तसेच पौर्णिमा आणि दुर्गाष्टमी या दिवशी तुम्ही तुमच्या घरात दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करावा. तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ दररोज करणं होत नसेल पूर्ण अध्याय, तर तुम्ही रोजचे दोन अध्याय तरी वाचन करू शकता. या अध्यायाने तुमच्या घरात होणारी भांडणं, सततचे छोटे मोठे अपघात, तसेच संतानप्राप्तीसाठी येणाऱ्या अडचणी, तुमच्या प्रत्येक कामात यश तुम्हाला नक्की मिळेल. तुम्ही वर्षातून एकदा जाऊन तुमच्या कुलदेवीची मान सन्मान ओटी भरून तुम्ही यायचं आहे. जर तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला जर जमलं नाही जायला तर कमीत कमी वर्षातून एकदा तरी जावे आणि कुलदेवीची क्षमा करून तिला तिचा मान सन्मान द्यावा. आणि नित्य उपासना म्हणून तुम्ही दररोज दुर्गा सप्तशतीचे एक किंवा दोन अध्याय दररोज पठण करायचे आहेत. थोड्या दिवसात तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश नक्कीच मिळेल, सर्व संकटातून मुक्ती मिळेल. तसेच संतानप्राप्तीसाठी येणाऱ्या अडचणी लवकरच टळून तुमच्या घरी संतानप्राप्ती होईल. तुम्ही संकल्पयुक्त दुर्गा सप्तशतीचा पाठसुद्धा करू शकता. तुमचे शब्द उच्चार वाचन करताना स्पष्ट हवेत. तुम्हाला वेळ लागला तरीही चालेल, पण उच्चार मात्र स्पष्ट करावेत. तुमच्या हातून ज्या काही छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील कळत नकळत, तर तुमची कुलदेवी आई भगवतीची क्षमा मागून तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करा. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, तर सगळ्यावर एकमेव पर्याय म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. तुम्ही मंगळवारचे दोन अध्याय पठण करा आणि नक्कीच अनुभव घ्या. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.